नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली, कायमस्वरूपी विनाअनुदानित सह्याद्री शिक्षण संस्था पाचवड संचालित आपुलकी पौड संमिश्र दिव्यांग निवासी कार्यशाळा. मित्रांनो, निवासी अशी कार्यशाळा, लघुउद्योग व पुनर्वसन केंद्र, पाचवड, तालुका वाई, जिल्हा सातारा. बघा, संस्थेच्या या शाखे शाखेकरिता कायमस्वरूपी विना अनुदानित तत्वावर खालील जागा भरायच्या आहेत. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी आपले स्वहस्ताक्षरातील अर्ज व मूळ कागदपत्रासह दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता संस्थेच्या कार्या कार्यालयात स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. बघा, पदाचे नाव दिलेले इथं व्यावसायिक अधीक्षक. व्यावसायिक अधीक्षक बघा, पात्रता आहे D V R M R, प्रवर्ग इथं प्रवर्गसुद्धा दिले आपल्याला. खाली पदाची संख्या बघा एक. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आहे निदेशक, बघा डी व्ही आर आणि एम आर. त्यानंतर इथं पद एकच आहे मित्रांनो. गृहपाल तिसरं बघा डी व्ही आर आणि एम आर असे पद आहे मित्रांनो. बघा, त्याच्यानंतर आहे कार्यशाळा मदतनीस चौथी पासवर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर स्वयंपाकी चौथी पासवर आहे मित्रांनो. नंतर काळजीवाहक चौथी पासवर आहे. बघा, नेक्स्ट आहे सफाईगार चौथी पास, पहारेकरी चौथी पास. बघा, या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीसुद्धा दिलेली आहे, बघू शकता S C S T V J N T V J N T O B C आणि ओपन. बघा, एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक संस्थान गंगापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर संचलित शाळेचे खालील पद भरायचे मित्रांनो. बघा, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो, एक पद आहे, शंभर टक्के अशा अनुदानित. बघा, एच एस सी उत्तीर्ण, एच एस सी उत्तीर्ण आणि एम एस आय टी विना अनुदानित अंश अनुदानित अनुदानित तत्वावर आरक्षणाच्या अधीन राहून उमेदवाराची निवड करण्यात येते. वरील पदासाठी पात्रता उमेदवारांनी खालील पत्त्यावर संपूर्ण शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार रोजी मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, मुलाखतीची वेळसुद्धा दिलेली आहे दहा ते दोन. बघा, असं सुद्धा तुळजाभवानी विद्यालय, मुकुंदवाडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर ठिकाणसुद्धा दिलेलं आहे, पाहू शकता.
बघा, नंतर ब्रिलियंट स्कूलज नरंदे बघा and R G P science academy. शैक्षणिक शैक्षणिक बघा, सैनिकी पॅटर्न मुला मुलींची निवासी अनिवासी शाळा आहे मित्रांनो. निवासी आणि अनिवासी शाळा अशी. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिले त्यांचे. खालीलप्रमाणे निवासी प्राधान्य व अनिवासी पदे भरायची आहेत. म्हणजे जे निवासी राहतील मित्रांनो, त्यासाठी प्राधान्य आहे. बघा, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, इंग्लिश किंवा सेमी मीडियम आहे मित्रांनो ते. बघायसाठी शैक्षणिक पात्रता दिली बी एस सी किंवा M S C B Ed science, B S C किंवा M S C B Ed गणित, बी ए बी ए किंवा M A B Ed Marathi, B A किंवा M A B Ed English असे बघा शैक्षणिक पात्रता दिलेली. वेतन श्रेणी बघा, दहा ते पंधरा, दहा ते पंधरा, दहा ते म्हणजे दहा ते पंधरा हजार रुपये मित्रांनो. पदाची संख्या बघा, सायन्ससाठी दोन जागा आहे, गणितसाठी दोन जागा आहे, मराठीसाठी दोन जागा आहे आणि इंग्लिशसाठी चार जागा आहे मित्रांनो. नंतर बघा, ए I N बघा, कोडिंग यासाठी सुद्धा एक टीचर पाहिजे मित्रांनो. तर बघा, कम्प्युटर सायन्स किंवा त्या रिलेटेड तुमचं डिग्री हवी मित्रांनो. त्यासाठी सुद्धा तुम्हाला सॅलरी दहा ते पंधरा हजार रुपये, एकच पद आहे मित्रांनो. त्यानंतर क्रीडा शिक्षक, कोच, वेटलिफ्टिंग किंवा कुस्तीचं बघा, यासाठी तुम्हाला एन आय एस किंवा बी पी एड, राष्ट्रीय खेळाडू प्राधान्य, दहा ते पंचवीस हजार रुपये महिना मित्रांनो. बघा, पंचवीस हजारपर्यंत आहे आणि चार पद आहे. त्याच्यानंतर हे बघा, रिटायर्ड आर्मी मॅन म्हणजे एक्स आर्मी मॅन. बघा, निवासी शाळा अनुभवी आणि विना अनुभवी दोघांसाठी सुद्धा दहा ते वीस हजार रुपये महिना मित्रांनो. पदसंख्या एक आहे. त्यानंतर रेक्टर, पुरुष किंवा स्त्री, कोणत्याही शाखेचा पदवीधर लागतो मित्रांनो. बघा, दहा ते पंधरा हजार रुपये पेमेंट, दहा पद आहे मित्रांनो. त्यानंतर ऑफिस बॉय व ड्रायव्हर यासाठी दहावी किंवा बारावी आणि लायसन कंपल्सरी मित्रांनो. यासाठी आठ हजार ते पंधरा हजार रुपये एवढी सॅलरी आणि तीन पद आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी सर्व कागदपत्रासहित सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीची वेळ दिलेली बघू शकता, सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत. इथं पत्ता दिला आपल्याला, नरंदे तालुका बघा, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
निवासी अनिवासी विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी प्ले ग्रुप ते बारावी प्रवेश प्रक्रिया सुरू, म्हणजे त्यांनी टिप्ससुद्धा दिली, बघू शकता की प्रवेशसुद्धा चालू आहे. तर चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही फोन लावून त्यांना विचारू शकता, अधिक माहिती लागत असेल बघू शकता. अशाच नवनवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि लागूच तेवढं शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.